आता जस्ट एक प्रेक्षणीय लढत झाले आणि गुलाल देखील घेतलेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार,
अं, प- प्रथम तर तुम्हाला खूप सारे शुभेच्छा आहेत आपल्या चॅनल करून.
धन्यवाद.
दादा, आपल्या नंदींचा पहिले परिचय सांगा आम्हाला.
हा बामण डोंगरीचा बा बाबल्या आणि भेंडखळचा बादल.
हा भेंडखळचा बादल.
दादा, आज प्रेक्षणीय लढत झाली तर अं, प- आजचं नियोजन वगैरे कसं झालं आणि काय सांगाल आजच्या मैदानाबद्दल?
नियोजन आज काय नव्हता. आई त्या टायमावर दुपारी फोन केला सुनील शेटनी, मी सांगितलं का हरिग्रामला मैदान आहे, तर बोलतो जायचं का?
दादा, आज अं, हरिग्रामचा अं, प्रेक्षणीय मैदान अं, काय सांगाल, पाटी वगैरे कशी होती?
बाकी बिटी आम्ही काय गेल्या वर्षीपासून इथंच अं, मैदान चालू झाल्यापासून इथंच येतो समजा.
पाठी चांगली एकदम पळायला.
दादा, तुमचं एक मैदान हा खूप लक्की मैदान मानायला मानायला लागेल, कारण की इथे तुम्ही नेहमी येता तेव्हा गुलाल नक्कीच घेता. काय सांगाल?
तसा काय बैल असला, नियोजन असला का गुलाल होतं, तर काय हरकत असतं.
दादा, तुम्हाला इथे अं, आयोजकांचा किती सपोर्ट आहे, काय सांगा?
नाही, आयोजकांचा काही विषय नाही, आम्हाला पंचांच्या इथं जायची गरजच नाही लागत. झेंड्यावर काय होईल ते.
आज काय सांगाल दादा, तुम्ही विजय घेतलेला आहे?
आनंदी आहे. गुला बैलांनी गुलाल ठेवला, आनंद आहे आम्हाला.
अं, दादा, अं, आपला नंदी अं, कुठल्या खांदी पाला
दोन्ही गांधी पब्लिकनच पळतो, दोन्ही गांध्याने पब्लिकचा बैल आहे.
पब्लिकने? हा कुठून घेतलाय नंदी तुम्ही?
हा आपण गाडीतनं वासरू घेतलेला, त्यानंतर आपला घरीच शिकवलेला. दोन्ही गांधाने पब्लिकनच पळतो.
अं, कशी खरेदी झाली होती, पारख वगैरे?
खरेदी म्हणजे आता आमच्या मित्राने आम्हाला गिफ्ट एक प्रकारे असं दिलेलं होतं, म्हणजे कमी पैशाने दिलेलं.
अं, आपण अं, या क्षेत्रामध्ये दादा कधीपासून काम करता आणि काय अनुभव सांगाल?
आता आम्ही या क्षेत्रात म्हणजे नवीनच आहोत, दोन तीन वर्ष झाली, पण चांगलं वाटतं जेवण, म्हणजे मैत्र मित्रता वाढते वगैरे, व्यवस्थित आहे सर्व चांगलं.
आणि आज दादा पायऱ्याबद्दल काय सांगाल? अं, दादांनी घरची गाडी अं, कुठे कुठे पळाले?
पायरा म्हणजे आमची एक प्रकारे घरचीच गाडी आहे. हो, भरपूर मैदान पळवलं, जिथे जिथे पळालं तिथे गुलालच घेतलं.
अं, आता कुठे नियोजन असेल आपल्याला
आता बघूया, जरा उसाटण्याचा चालू आहे, संध्याकाळी कळू कसं काय ते.
ओसाडण्याचा? अं, आज तुमच्यासोबत एवढे मित्रपरिवार आहे तर त्यांच्याबद्दल काय सांगाल, एवढा वेळ काढून येतात?
खरं म्हणजे खरं म्हणजे हे सगळं आहे ते मित्रपरिवार मुलंच आहे, जी पोरं आहेत त्यांच्या मुलं हे खेळ आहे.
अं, दादा, आज अं, गाडी पळाली बरोबर आहे, ड्रायव्हरचा पण मोलाचा वाटा आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल?
हो, मेन ड्रायव्हरचा सर्व असतंय. ड्रायव्हर मेन आपला व्यवस्थित असेल तर मग गाडी चांगली पळते ना.
ड्रायव्हर कोण होता आज गाडीवरती?
आज चिंद्रांचा ड्रायव्हर होता, साहिल ड्रायव्हर.
चिंद्रांचा का? नेहमी तोच असतो का?
नाही नाही, आज पहिल्यांदा बसला होता.
नाही काय असं नाही, आपले भेटेल तो ड्रायव्हर.
आता काय कोणी येईल तर आता मैदान असल्यावर संध्याकाळच्या टायमिंगला कोण ड्रायव्हर भेटत नाही, कोण भेटेल तो बसवतो.
अं, नक्कीच दादा. अं, तर आपण अं, सुट्टी मेकरांना पण तेवढंच अं, स- श्रेय द्यायला पाहिजे, कारण की पर परफेक्ट सुट्टी झाल्यानंतर आपण एक अ, समोरच्या गाडीला मार देऊ शकते.
आमचा सुट्टी मेकर इथे हा बघा.
सुट्टी पण आम्ही स्वतःच करतो, तर आता कोणाला येऊनच नाही जवळ दे, सुट्टी पण मला यायलाच लागते मैदानावर.
आता अ, आपण दादा बरेच अ, बरेचसे माला गाडा मालक बघतो, ते नेहमीच आपल्या नंदींना सुट्टीला जात असतात, तर अ, हा पण तुमचाच ऐकतो का?
हो, सुट्टीला दुसऱ्या कोणाला जवळ घेतच नाही.
दादा, आज तुमचं पण नाव होतं मुंबईमध्ये, तर काय काय अपेक्षा असेल याच्याकडून आणखीन?
अपेक्षा खूप आहे.
बघूया आता नशिबाचे खेळ.
चर्चेत नाही यायचा. बस झाला.
धन्यवाद, धन्यवाद.